Hello everyone, welcome back to my channel. भरपूर दिवसांनी सनराईज बघायला भेटतो आहे, कारण का सध्या दीपकचं वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे लवकर उठता उठणं होत नाही, कारण का नऊ वाजता चालू करतो तो, त्याच्यामुळे. आणि मग पिल्लू आमची आज भरपूर दिवसांनी सकाळी लवकर उठलेली, ऑलमोस्ट ती सिक्स थर्टीला असंच ऑलमोस्ट काहीतरी उठलेली. आणि उठल्या उठल्या तिचं असं आहे की ती बाल्कनीमध्ये येते, कारण का सकाळ सकाळना थंड हवा येते. त्याच्यानंतर मग आतमध्ये आलो, चहा वगैरे ठेवली आणि मी ब्रश करत होती, मग तेव्हा तिला पण देते. म्हणजे तिचा मीच करते, तिला काही एवढं जमत नाही, ती करायचा ट्राय करते पण तिला नाही येत. सो तिचं झालं करून, तिने द्यायचं नाटक केलं आणि फेकून दिला. मग हे असंच असतं नेहमी, डिरेक्टली तशी ती करत नाही, मग तिचं करावं लागतं ब्रश आणि नंतर मग ते फेकून देते, ते नॉर्मली असतंच. नंतर चहा ठेवला मी, आम्हाला चहा वगैरे घेतला. आणि पिल्लूला आहे ना आज सकाळी हा मॅ पॅनकेक देत होती, कारण का तिचं असं काही खायचा मूड नव्हता आणि मी ॲज असं काय ब्रेकफास्ट म्हणून करणार नव्हती, म्हणून मी म्हटलं हा पॅनकेक करते. हे मी रेडीमेडच आहे, ह्याच्यामध्ये चॉकलेट फ्लेवर येतो, बनाना फ्लेवर येतो, मँगो फ्लेवर येतो. सो ते मी करते. आणि असे बबल्स आले ना की त्याला फ्लिप करायचं, म्हणजे एक साईड आहे ती झाली आणि सेकंड साईड आहे म्हणजे उलटी केले ना की दुसरी साईड होऊन जातं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, आपण रेडीमेड आणतो ना तेव्हा हे बबल्स आले कीच फ्लिप करायचं, नंतर मग ते चांगलं नाही होत, शिजत नाही. आणि फ्लिप करताना ना म्हणजे तुम्हाला मी दाखवता दाखवताना एवढे बबल आले ना की ते ब्रेकडाऊनच झालं, सो ब्रेक झालं आहे. सो हे आता पिल्लूला ब्रेकफास्टमध्ये भरवेल. आणि ती ते दीपक आप काम करत होता, सो ते ती बघत होती. आणि नंतर मग दीपकच्या टॅबलेट पण घ्यायचं होतं, मग ठरलं की आता पोहे करून घेते, कारण का त्यांनी बिस्किट वगैरे खाल्ले नव्हते. मग मी इथे पोहे करायचं ठरवलं, मग पोहे करते आता मी, त्याची प्रिपरेशन करते. थोडंफार पिल्लू खाईल. आणि सध्या ती कसं ब्रेकफास्टला ना तिला डिफरंट डिफरंट हवे, तेच तेच दिलं ना की मग ती नाही खात. पोहे आधी खायचे पण आत्ता एवढे असे आवडीने खात नाही, म्हणून मग मी पॅनकेक करायला केला तिला. आणि इथे मी आता साईड बाय साईड आहे ना कुकर पण लावून घेते डाळ भाताचा, जेणेकरून मग नंतर मला हे नको, त्रास नको त्याचा. आणि आज असं ठरलेलं आहे की पिल्लू पिल्लूसाठी आहे ना स्कूलचं जरा म्हणजे इन्क्वायरी एका ठिकाणी जायचं होतं करायला, माझ्या जवळच आहे, घराच्या जवळच आहे, hardly five to six minutes लागतात, तिकडे जायचं होतं. कारण का मग दीपक जेव्हा ऑफिस जॉईन करेल आणि जेव्हा तिला स्कूलला टाकायला लागेल मग ते मला बरं पडेल तिला आणायला आणि न्यायला, कारण का थोडे दिवस तिथे थांबावं लागतं आपल्याला जोपर्यंत सेटल डाऊन होत नाही तोपर्यंत. सो ते बघायला जायचं होतं म्हणून पटपट आहे ते सगळं आवरून घेतलं मी, जेवण वगैरे, आणि पोहे पण झाले, कुकर पण झाला माझा ऑलमोस्ट. आणि साईड बाय साईड मी पीठ पण मळून ठेवलं, म्हटलं पोहे खाऊन झाले ना की पटकन पीठ मळेल. आणि इथे मी मला जवळा करणार होते आणि दीपकला आणि पिल्लूला अंडे करणार होते. सो नाश्ता वगैरे झाला आणि पटकन म्हटलं आता चपात्या करून घेते, कारण का चपात्या असा व म्हणजे चपाती अशी गोष्ट आहे ना की ते एका जागी क उभं राहून करावीच लागते, कुठे मूव नाही होत आहेत. म्हणून म्हटलं चपाती करून घेते जोपर्यंत पिल्लू नॉर्मल आहे तोपर्यंत, नाहीतर मग ती खूप मस्ती करायला लागली ना की मग चपात्या अर्ध्या जळून जातात आणि दीपक काम करतो त्याच्यामुळे त्याला उठता येत नाही. सो चपात्या करून झाल्या आणि आता मी इथे ना अंड करायला घेते, म्हणजे पिल्लूला आणि दीपकला, पिल्लूला मी अंडाकरी करणार आहे आणि दीपकला बॉईल एगची भुर्जी करणार आहे. त्याची रेसिपी आहे ना बॉईल एगची भुर्जी, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर कधी अशी बॉईल एगची भुर्जी केली नसेल ना तर तुम्ही नक्की ट्राय करा, काहीतरी वेगळं म्हणून असं, पण मस्त लागते ती रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा जर केली नसेल तर. सो इथे मी त्याचीच फोडणी वगैरे देते. पिल्लूचं पण ऑलमोस्ट झालं आहे ग्रेव्ही, कारण का तिला ला राईससोबत देते. ती चपाती एवढी अशी खात नाही, खाते पण हार्डली चार पाच घासच खाते, पण पराठा आवडीने खाते, त्याच्यामुळे मग तिला राईससोबत ग्रेव्ही वगैरे असं मी देते, काही जे घरात बनेल ते. इथे दीपकची भुर्जी रेडी आहे, जी बॉईल एगची भुर्जी केली आहे ना ती रेडी आहे. इथे पिल्लूची अंडाकरी रेडी आहे आणि माझं आहे ते बनतं आहे अजून, म्हणजे झालं नव्हतं असं बनतं आहे अजून, बटाटा शिजला नाही आहे, सो आता ते बनतं आहे. मस्तपैकी कोकम वगैरे टाकून केलं आहे. सगळं झालं माझं जेवण वगैरे बनवून आणि तितक्यात पिल्लू आमची उठून गेली. सो मी सोफ्यावरती अशीच झोपलेली, सो आली आणि लगेच माझ्या बाजूला झोपले. मी झोपलेली ना म्हणून ती मला अशी थापते की झोप तू पण, आणि <laughs> मी जसा कॅमेरा जवळ केला तशी ती नाटक करायला लागली. आणि जेव्हा मी झोपलेली असते ना, जेव्हा मी जो डोळे लावलेले असतात ना, आणि ती कधी उठली की मला अशीच माझ्या डोक्यावरती हात फिरवते, मला अशी झोपवते की म्हणजे झोप. आणि कधी कधी एवढं हे करेल ना की आता उठूनच जा, म्हणजे डोळ्यात बोट घालेल, काय करेल, नाकात बोट घालेल, आपलं तोंड आहे ते ओपन करेल, डोळे ओपन करेल, म्हणजे असं काही ना काहीतरी तिचं चालूच असतं. असं सगळेच मुलं करतात, कारण का मी आणि माझी छोटी बहीण आहे ना, आमची मम्मी झोपायची ना तेव्हा मम्मीला आम्ही तसंच करायचो. आणि जेव्हा पिल्लू माझ्या बाबतीत करते ना तेव्हा मला आठवते की आम्ही पण दोघी अशाच करायचो, मम्मीला किती त्रास द्यायचो, म्हणजे तेव्हा तिला किती त्रास व्हायचा, ती आम्हाला ओरडायची, आणि आता मला कळते ती गोष्ट. आणि मग संध्याकाळी आता खाली जायला निघालो दुपारच्या टायमिंगला.
कारण का दीपकला आहे ना पायाचं जी सूज आहे ना ती खूप आता यायला लागली आहे, म्हणजे ती हीलच होत नाही आहे. मी म्हटलं आम्ही म्हटलं चला आता डॉक्टरकडे जाऊन येऊया आणि दाखवूया की नक्की काय झालं आहे, का हो हील होत नाही आहे, नक्की फ्रॅक्चर तर नाही आहे. कारण का चालता वगैरे येते तरी पण असं एकदम नॉर्मल असतं असलं तर. म्हणून आम्ही आता दुसऱ्या डॉक्टरकडे जात होतो. तिथे पिल्लूला मी रेडी केली, मस्तपैकी कॅप गॉगल वगैरे तिने घेतला, कारण का ऊन होतं खूप बाहेर. तीनच्या दरम्यान आम्ही निघालेलो, सो ऊन होतं. मग तिला असं नीट पॅक रेडी केलं आणि आता मी निघालो आहे. मस्तपैकी गॉगल वगैरे लावला आहे तिने आणि बाहेर जायचं असलं ना की ती प्रॉपर रेडी होते. इथे आता आलो आहे, डॉक्टरकडे जाऊन आलो. दीपकचे जे टॅबलेट आहेत ते चेंज करून दिले, कारण का ना तिने आहे ना हील व्हायचे दिले नव्हते टॅबलेट्स, त्याच्यामुळे ते काही हील एवढं झालं नव्हतं. सो त्यांनी परत बँडेज वगैरे केलं आणि इथे आम्ही मग आता आईस्क्रीम पार्लरला आलो, कारण का थोडंसं थंड काहीतरी खावं म्हणून. मी फालुदा घेतला आणि दीपकनी लस्सी घेतली आणि पिल्लूला फालुदा माझ्यातला आवडला, सो ती माझ्यातला खात होती. लस्सी थोडीशी आंबट होती. दही पिल्लूला आवडतं, पण तिला कसं असं एवढी साखर टाकून आम्ही कधी देत नाही. तिला जी गुळाचे गुळाचे दही बोलतात ना ते तिला माहीत आहे, त्याच्यामुळे मग तिला एवढं तिला आवडलं नाही, मग तिने लस्सी नाही पिली, माझ्यामधला फालुदाच खात होती. आणि मग फालुदा वगैरे खाल्ला आम्ही, तिला भरवला वगैरे, थोडा थोडा खाल्ला आणि ती काही बसायचं नावच घेत नव्हती, उभीच होती ती, इकडे तिकडे फिरतच होती, हे काढ ते काढ, ग्लास काढ, असं कर तसं कर. सो त्याच्या दीपकच्या टॅबलेट वगैरे घेतल्या, थोडंसं चक्कर मारली आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर डिरेक्टली मग मी इव्हिनिंगला शूट केलं. इथे आहे ना मी आता माझं hair toner आहे ना संपलं आहे. तुम्ही हे नक्की रेसिपी आहे ना, म्हणजे हे नक्की टोनर आहे ना यूज करा. मला खरं सांगते खूप फरक पडला. हे रोजमेरी आहे, हे पाण्यात टाकायचं आणि पाच सहा मेथीचे दाणे घ्यायचे, ते पण ॲड करायचे. ह्याच्याने आहे ना तुम्हाला मी सांगते, तुम्हाला जर डॅन्ड्रफ होत असेल ना तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट हे वर्क करतं. आणि हेअरफॉल होतो ना तर थोडा थोडा तुम्हाला फरक जाणवेल, पण इन्स्टंट फरक जाणवणार नाही. इन्स्टंट तुम्हाला हेअर डॅन्ड्रफसाठी आहे ना हा इन्स्टंट तुम्हाला फरक दिसेल. सो हे असं बॉईल करत ठेवलं आणि जेव्हा तुम्ही बॉईल कराल ना त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, कारण का ती वाफेमधून आहे ना सगळं पोषक द्रव्य आहे ना ते निघून जातात, त्याच्यामुळे झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर ठेवायचं. ते स्टीम होईपर्यंत आहे ना मी जे कर्टन्स होते माझे हॉल आणि किचनच्या मध्ये ते काढून घेतले, कारण का व्हाईट होते आणि ते ना खराब झालेले खूप. सो मी म्हटलं ते पाण्यात भिजत घालेल. असं अगदी चांगली उकळी येईपर्यंत त्याला उकळून घ्यायचं. नंतर मग मी गॅस बंद केला थोड्या वेळाने आणि त्याला असंच लीड लावून ठेवून द्यायचं. म्हणजे तुम्ही जेव्हा त्याला उकळी आणाल ना तेव्हा झाकण लावूनच ठेवायचं आणि जरी उकळी होऊन गेली ना तरी पण झाकण लावूनच ठेवा, कारण का त्यातलं सगळं मग उडून जातं वाफेने. सो ते झाल्यानंतर मग मी आम्हाला दोघांना चहा वगैरे ठेवला, मस्तपैकी चहा ठेवला. हल्ली दीपक घरी असल्यापासून ना आमचे तीन ते चार टाईम चहा होते. सकाळी दोनदा आणि संध्याकाळी मी एकदाच घेते, पण तो दोनदा घेतो. त्याला चहा खूप आवडते. चहा पिऊन झाल्यानंतर मग पटकन आहे ते जेवणाची तयारी करायला घेतली. तर माझं वाटण पण संपलेलं, ते केलं पहिलं. खोबरं भाजलं, जिरं घेतलं, गरम मसाला, धने पावडर, खोबरं भाजून कांदा भाजून घेतला, लसूण, कोथिंबीर घेतलं आणि अद्रक. आता ह्याचा मी एकदम बारीक पेस्ट करून घेईल आणि हे ना आठवडाभर बरं पडतं. म्हणजे ग्रेव्हीची भाजी मी मोस्टली करून रात्री करते, सो त्याच्यासाठी बरं पडतं. आणि नंतर जे थंड झालेलं जे टोनर होतं, hair toner, ते बॉटलमध्ये भरून घेतलं. आणि जेव्हा तुम्ही हे स्टोअर कराल ना तेव्हा तुम्ही हे फ्रीजमध्ये करा, कारण का बाहेर ठेवलं ना की त्याला खूप स्मेल येतो आणि ते खराब होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्ही एकदम म्हणजे आवर्जून ते फ्रीजमध्ये स्टोअर करा. आणि एवढं करा की तुम्हाला ते ना आर म्हणजे एक ते दीड वीकमध्ये संपून जाईल, कारण का जास्त करू नका, मग त्याला वास वगैरे येतो. किंवा वन वीकसाठी तुम्ही करू शकता. आम्ही दोघं यूज करतो त्याच्यामुळे एवढं बॉटल मला लागतंच. आणि मी आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा माझे हेअर वॉश होतातच होतात, कारण काय ना खूप गरमी होते. तर इथे मी आम्हाला शेवग्याच्या शेंगाची उसळ केली आहे. इथे पिल्लूची भात लावलं आहे आणि दूध गरम करत ठेवलं आहे. सो आता पिल्लूला आहे ते पहिलं दूध बिस्किट भरवेल. मला विचारलेलं की तुम्ही तिला इव्हिनिंगला काय देता. सो कधी कधी दूध बिस्किट, कधी कधी ब्रेड बटर, कधी कधी केळं, कधी कधी केळाचं शेक, कधी कधी पॅनकेक असं. आणि आता इथे पिल्लू ड्रॉइंग करते. सो तिला आहे ना मी हे शिकवलं आहे की असं काही आपण ड्रॉ करून दिलं ना की त्याच्यातच कलर करायचा. सो आता बघा ती टोमॅटोमध्ये कलर करते, ॲपलमध्ये करते. हे सगळं तिनेच केलं आहे. ह्याच्यामध्ये जे दिसतंय ना तुम्हाला ते तिनेच केलं आहे, तिला दाखवलेलं. आणि तिला कलर करायला, इव्हन डान्स करायला पण ना खूप आवडतं. दोन ॲक्टिव्हिटीज तिच्या मला चांगल्या समजल्या की तिला काय काय आवडतं. पुढे जाऊन हे बदलणार मला माहिती आहे, पण जे आता तिला आवडतं त्या त्या गोष्टीमध्ये तिला चांगलं म्हणजे असे ड्रॉइंग बुक्स वगैरे आम्ही आणून देतो खूप. आता खाली निघाले खाली निघालेलो तर तिने बघा जे ड्रॉइंग बुक करत होती ना ते बुक आणि स्केच पेन पण तिने हातात घेतलं. ती देतच नव्हती, स्वतः तेच घेऊन आम्ही आता खाली जाणार आहे. म्हणजे दर टाईमला तिच्या हातात काही ना काहीतरी असते. दिवसभर ज्या गोष्टीने ती खेळते ना तीच गोष्ट तिला ती सोबत हवे असते. सो आता खाली चाललो आहे, म्हटलं चला आता काय ना काहीतरी सोबत असतं. आज ड्रॉइंग बुक नाही तर हे आहे. तिला बोलले नुसते स्केच पेन घे, नाही तिला दोन्ही हवे होतं. सो पटकन असं रेडी वगैरे केलं आणि कोइन्सिडेन्सली ना आम्ही दोघी आहे ना दोन दिवस अगदी मॅच मॅच होतोय का का माहिती, म्हणजे नंतर समजून समजून येतं की काहीतरी म्हणजे मॅच झालं आहे म्हणून.
चल आपण अ आय काढूया. अ आय इकडे अ आय काढूया.
सो इथे मी तिला दाखवत होते.
काय हे काय आहे? हा हे हा हे हा हे येस हे हे आणि हे काय आहे? हा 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 औ.
आणि नंतर बाहेर जाताना आहे ना मी थोडंसं फ्रीजला म्हणजे जे बर्फ झालेलं ना ते वितळण्यासाठी बटन प्रेस केलेलं. सो ते सगळा बर्फ मेल्ट होऊन खाली पडलेला. सो एक्स्ट्राचा होता तो काढून घेत होती, कारण का मग त्यांनी सगळं पाणी पाणी फ्रीजमध्ये झालं असतं, इवन खाली पण आलं असतं. म्हणून जो एक्स्ट्राचा आईस होता ना तो काढून घेतला. आणि उद्या मला फ्रीज क्लीन करायचा होता, त्याच्यामुळे मी म्हटलं बर्फ झाला आहे तो काढून टाकते. सो सगळा बर्फ काढला आणि तोपर्यंत पिल्लूनी बघा आमच्या काय करून टाकलं, हाताचं प्लस सगळ्या वस्तूंचं.
आणि ती आहे ना असं छोट्या छोट्या गोष्टींवर उभी राहते आणि पडते. गाडीवर मोस्टली करून उभी राहते आणि जे खालचे व्हील्स असतात ना ते स्लिप करतात. सो दीपक ओरडला, त्याच्यानंतर मग ते ठेवून तिने आहे ना ड्रॉइंग करायला घेतलं. ड्रॉइंग बघा तिने कुठे कुठे केलं. हातावरती काढले ते काढले, फ्रीजमध्ये पण, फ्रीजवरती म्हणजे फ्रीजमध्ये काढले, चप कोथिंबीरचा जो डब्बा होता त्याच्यावरती, दुधाचं जे पातेलं आहे त्याच्यावरती, ते सोडून ती लादीवरती पण करते. हे तर तुम्हाला माहितीच असेल जर व्हिडिओ बघत असाल तर. तर तिने इवन लादीवर पण केलेलं आहे आणि इतकं केलं ना ह्या टाईमला भरपूर तिने लादीवरती केलं आहे. इथे वेगळ्या कलरनी केलं आहे आणि इथे तर तुम्ही विचारू नका खूप. इवन तिने आज आहे ना सोफ्याची बेडशीट पण पुरी भरून टाकली आणि दीपकचं लक्ष नव्हतं, तो काम करत होता, त्याच्यामुळे मग तिने तेवढा चान्स घेतला आणि सगळी सोफ्याची बेडशीट आहे ती भरून टाकली.
आणि इवन तिने ना तिच्या बॉडीवरती
पण केले, मी तुम्हाला दाखवेलच, ती बसत नाही आहे ना त्याच्यामुळे. आणि बघा किती सारा तिने मेस करून ठेवला. आता ही बेडशीट क्लीन होईल की नाही मला माहीत नाही, पण तिला क्लीन करणं ना खूप मुश्किल काम आहे, कारण का आणि ते मार्कर ठेवलेलं त्याच्यावरती दीपक बसलेला, सो असा मोठा सर्कल येऊन पडला. आता तो पण जाणं मुश्किल आहे, जाऊन दे. त्याच्यामुळे मला बेडशीट तर नवीन भेटेल, पण नवीन एवढ्यात घेणार नाही जोपर्यंत पिल्लू हे करत नाही, कारण का होऊन दे, एवढं पण काय खराब नव्हतं. पायाचे तळपाय पण खराब, सगळीकडे मार्करने लिहून टाकलेलं, मांडीवरती, हातावरती, तोंडावरती, कपड्यांवरती, असं सगळं काहीतरी तिने केलेलं. सो असो, सगळीच मुलं असं करतात, मी पण तिला एन्जॉय करून देते. नंतर जो hair toner केलेला ना तो लावला, कारण का जेव्हा मी हेअर वॉश करते ना रात्री मी लावते आणि सॉ मॉर्निंगला ना धुते, रात्रभर मस्तपैकी तो केसामध्ये राहिला ना की चांगलं वाटतं. सो तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्ही तुम्हाला जर डॅन्ड्रफचा किंवा हेअरफॉलचा जर त्रास असेल तर. डॅन्ड्रफ तर होतोच होतो सगळ्यांना, कारण का ए सीमध्ये असल्याने की तो होतोच. सो मी डॅन्ड्रफसाठी पण लावते आणि हेअरफॉलसाठी पण लावते. सो चलो बाय.